तिथून पाचशे मीटर वर जाऊ शकत नाही स्वतःच्या पोरीचा शब्द ओलांडू तर माझ्या लेकराचे मुर्दे पडले रे देवेंद्र फडणवीस आता चार पोरांना आत्महत्या केल्या पोरादेशी लाज वाटून दे तू जरा मी खानदानी मराठ्याचा अस्सल आहे असल मराठ्यांचा आहे मराठ्यांचे पोरं मारायला लागले कसला तुला फक्त तू जर तो, तो पोरीत भेदभाव करतो दुसऱ्या मराठ्यांच्या पोरीत भेदभाव करतो काय जरा तू प्रमुख हे जर तू केशी माग घेईन म्हणतो किती जातीवादी असावं त्यासारखा माणूस मुख्यमंत्री पदावर बसला तुला सन्मानानं बोललं पाहिजे त्या पदाला त्या पदाला सन्मानानं बोलला पाहिजे तुला सन्मान तू सन्मान घेण्यासारखं कामच करा ना ज्या जनतेने तुला दिलं तू आधी जनतेला सन्मान द्यायचा शिक मग तुला सन्मान मिळत दिला तुला आत्ता बऱ्या केशे माग तू म्हणतो केश यूज करायला लागला इकडे काय अधिकारी आणलेत त्या अधिकाऱ्याने काय त्याला नाव कमायचे काय त्याला ते आंबडचं कोण आहे देव त्याला हाव लागली काय गरिबांच्या पोरं गुतून एक एकूण मनाचे केशी माग घ्यायचे आणि दुसरीकडून केशी उचकायचे केशी उचकायचे कोण आलाय तो नवीन त्याला हाव लागली काय नाव कामायची बेट्या गरीबाच्या मराठ्यांचे पोरं त्यांचं वाटलो करून तुला नाव कामायचं आमच्या पोरांचं वाटलो करायचं तू तुला, तुला जर लेकर असले तू लेकराचं वाटोळ केल्यावरती होती ना कशा तरी तू बी गटशील तुला वाटत मी अधिकारी आमक आहे तामका आहे तू आज करशील बाबा उद्याच्याला कधी काळी तू हातात येशीलच कारण तुला राज्यात कुठेतरी तू ड्युटी करणारच आहे